मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. मनोज जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने भगवं वादळ घेऊन निघालेला आहे, पण तो नगरमध्ये आहे. एम एच सोळा अर्थात नगर जिल्ह्यातील तमाम समाज बांधव जरांगे पाटलांचं अत्यंत जल्लोषात आणि ताकदीनं स्वागत करत आहेत. खरं तर जालना, बीड आणि आता नगर जिल्हा महाराष्ट्राच्या मुंबईपर्यंत आणि मुंबई मार्गे दिल्लीपर्यंत आवाज गेला, परंतु जाणीवपूर्वक आज तर काय बावीस जानेवारी होती आणि मग बावीस जानेवारीमुळं सगळ्यांनी धर्मावर त्या ठिकाणी अधिराज्य गाजवलं होतं. लाखो लोक रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेली आहेत. आरक्षणाचा मुद्दा हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, हक्काचा मुद्दा आहे आणि या मुद्द्यासाठी समाजाच्या हितासाठी मोर्चा निघालाय. जेवढी माध्यमं आहेत महाराष्ट्रामध्ये प्रमुख लीडिंग चॅनलची, मला माहित नाही बातम्या कमी अधिक प्रमाणात दाखवल्या जात आहेत. म्हणजे ज्या चॅनलवाल्यांना मनोज जरांगे पाटील हा टी आर पीचा माणूस वाटतो तीच माध्यमं गेली दोन दिवस झालं कमी बातम्या दाखवतायत. म्हणजे उद्या जे चॅनल बातम्या दाखवत नाहीत त्यांच्यावर जर बहिष्कार घातला तर दुसरं काय करणार? हे जाणीवपूर्वक होतंय की काय, अशी चर्चा बऱ्याच तरुणांनी व्यक्त केली आणि आमचं बऱ्याच जणांचं बोलणं झालं, म्हणून मला असं वाटलं की आपण चर्चा केली पाहिजे. म्हणून या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून पुण्यामध्ये तर स्वागत करतीलच, आता ते पुण्यामध्ये येणार आहे तो सगळा मोर्चा, लाखोंचा समुदाय. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा माध्यमांच्या लोकांपर्यंत, जास्तीत जास्त जे अंधभक्त आहेत, जे सरकारमधली लोक आहेत, ज्यांना एवढ्या सगळ्या मोर्चाचं त्या ठिकाणी प्रेशर येत नाही, सगळे आमदार, मंत्री, खासदार, त्यांचे चेले चपाटे. कारण जर सरकारला जर या मोर्चाचं गांभीर्य नसेल आणि मुंबईच्या दिशेनं निघालेला मोर्चा ज्यावेळेस मुंबईच्या वेशीवर जाऊन धडकेल त्यावेळेस कदाचित मराठ्यांची ती ताकद कळेल. पण बऱ्याच लोक पोरांच्या पोस्ट वाचल्या आणि मला थोडं मनात असं वाटलं की आपण बोललं पाहिजे. मी आमचे बरेच सहकारी मित्र आहेत त्यांची पोस्ट वाचली.
की बावीसची जी काही चर्चा चालू आहे ती धर्माची चालू आहे. आपण धर्माचा विचार करूच, काहीच अडचण नाही, धर्म आपलाच आहे, पण धर्माच्या अगोदर जातीचा प्रश्न मिटवू. अग अगोदर पोटाचा प्रश्न जर मिटवला, प्रतिनिधित्वाचा प्रश्न मिटवला, संवैधानिक हक्क अधिकाराचा जर प्रश्न मिटवला तर मग धर्म आपल्याला आयुष्यभर त्या ठिकाणी तो चालवायचा आहे किंवा आपोआप चालत राहील. धर्माच्या नावावर ज्यांना राजकारण करायचंय त्यांना हे सगळे विषय डायव्हर्ट करायचे म्हणून कदाचित सगळे पेड कार्यक्रम सुरू आहेत, लक्षात घ्या मित्रांनो. पण मी मगाशी आमचे सहकारी आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर कळलं की कितीही कुणीही बहिष्कार घालण्याचा प्रयत्न करा, आणि मनोज जरांगे पाटलांशी आता आपला काय एवढा परिचय नाही, तेही कार्यकर्त्या दशातून त्या ठिकाणी काम करतायत, आता मोठे नेते झाले, त्याच्यामुळं त्यांच्यापर्यंत आपण जायचा काही संबंध येत नाही आणि पोहोचू पण शकत नाही. लोकांचं तेवढं कड आहे किंवा लोक त्यांच्या बाजूने जास्त आहेत, दोन्ही कारण एकच आहेत. परंतु ते जे समाजासाठी करतायत तसं कुणीच करू शकत नाही, हे आता राजकीय पुढाऱ्यांनी लक्षात घ्यावं. आणि जर त्यांनी ठरवलं राजकीय सत्ता उलटून टाकण्याची सुद्धा ताकद कदाचित जर पाटलांमध्ये असेल ती त्यांनी निर्माण केली, पण एक मराठा लाख मराठा म्हणून, जय जिजाऊ जय शिवराय म्हणून, तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय म्हणून संविधानाचे समर्थक, अर्थात आरक्षणाचे समर्थक, अर्थात महाराष्ट्राच्या हितासाठी प्रतिनिधित्वासाठी जर मोर्चा निघाला असेल तर कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, विष कालवणारे तिकडे बाद, त्यांचा काही संबंध नाही, परंतु वाद होणार नाही याची काळजी तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनीच घ्यायची आहे. आणि तो खरा हा महाराष्ट्राचा वैचारिक वारसा आहे. पण काही सरकारमधल्या लोकांनी मिनिट टू मिनिट जाहिरातीचं सगळं ताब्यात घेतलं असल्यामुळं कदाचित माध्यम चॅनलवाले त्यांच्या तालावर नाचतात की काय म्हणून बातम्यांवर बहिष्कार घातला जातोय. पण लक्षात ठेवा मित्रांनो, सगळे आपलेच मित्र आहेत माध्यमांमध्ये सुद्धा पत्रकार, आणि पत्रकारांनीच आजपर्यंत खरी गोष्ट ही समजून घेतली पाहिजे. पत्रकार बांधवांनीच या मुद्द्याला चांगली वाचा फोडल्यामुळंच आंतरवाली सराटीमधलं आंदोलन दिल्लीपर्यंत मुंबई मार्गे पोहोचले, हे काय वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळं सगळे पत्रकार माध्यमं सगळीच आपली असतात किंवा आहेत, कमी अधिक सोबत असतील किंवा नसतील, पण सरकारमधली माणसं सरकारच्या विरोधात हा सगळा लोंढा येऊ नये म्हणून तो जो डायव्हर्ट करण्याचा जो प्रकार होतोय त्याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. म्हणून मला या माध्यमातून चर्चा करायची आहे. आणि नाहीतरी आपले सोशल मीडिया माध्यम आहेतच की, आत्ता चर्चा करतोय, तास दोन तासात तुमच्यामुळं लाखो लोकांपर्यंत पोचतं. जर माझ्यासारखा एखादा सामान्य कार्यकर्ता पाठिंब्याच्या रूपाने महाराष्ट्राच्या हितासाठी, मोठ्या भावाच्या हितासाठी असं जर प्रत्येकाने ठरवलं तर आपोआप लाखो समर्थक सुद्धा सोबत येतील, काही गरज नाही बाकीच्यांची. आणि आता समाजानेच ठरवलंय हो. लहान मुलांपासून बघतोय, महिला तेवढ्याच, मुली तेवढ्याच, स्वागत काय करतात ते जरांगे पाटलांचं जोरात. हवा काळ गेली सरकारची, मुख्यमंत्री ते उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री बोलतात काय पण दुसरे मुख्यमंत्री महोदय हे राज्याचेच गृहमंत्री असल्यामुळं ते चुकीचं बोलणार नाहीत, हेही महाराष्ट्राला माहिती आहे. आणि ते महाराष्ट्राच्या हिताचाच निर्णय घेतील हेही गृहीत धरून चला. पण ते सरकारमध्ये आत्ता आलेले दादा स्वतःला दादा समजतात, त्याच्यामुळं जरांगे पाटील बोलले की त्यांना मिरच्या झोंबतात अशी कदाचित परिस्थिती आहे. पण त्यांच्या आसपासच्या the great मराठ्यांनी त्यांना सूचना द्यावी की उद्या तुम्ही लोकसभेला ज्यावेळेस मत मागायला याल त्यावेळेस एकदा जरांगे पाटलांनी नुसता मेसेज जरी दिला की बघा त्यांच्याकडे म्हणलं तर मग काय होणार आपल्या पक्षाचं. किंवा एकतर आपण कशा पद्धतीनं म्हणजे काकांना सोडून ह्या सगळ्या गोष्टी करताय आणि परत जर चुकीचे शब्द वापरले असतील, पोरं फक्त चिडतात, बाकी माझं काय म्हणणं नाही. आणि पोरं चिडले तर मग ते कुणालाच ऐकत नाहीत आणि तसं कुणीच चुकीचं वागू पण नाही आणि वागायचा काही संबंधच नाही. संवैधानिक मार्गाने, लोकशाही मार्गाने हे सगळं सुरू आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं सरकार गांभीर्यानं घेईलच, घ्यावंच लागेल, परंतु सगळ्या महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या बघा आरक्षणाचा मुद्दा आहे. आज आरक्षणाचा मुद्दा किती महत्त्वाचा असतो. दोन वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लटकून आहेत, लटकून ओबीसी आरक्षणासाठी रद्द झालंय. The great OBC Maratha आरक्षणाच्या विरोधात जे मेळावे घेतात ना, मी त्यांना नेहमी सांगतोय, तुमच्यातलंही जर एकी असेल आता, कारण आपल्याला ओबीसी एकी दाखवावीच लागेल, पण त्या ठिकाणी नाही तुम्ही दाखवत, तुम्ही फक्त प्रति सभे घेण्यासाठी वेळ घालवताय. पण तिकडे कोर्टाने रद्द केलं ओबीसीचं आरक्षण, तिथं काहीच बोलत नाही, तिथं सरकारच्या विरोधात भाषा येईल म्हणून कदाचित हा सगळा खेळ आहे. मग ते छगन भुजबळांपासून भाजपच्या ओबीसी सेल पर्यंत सगळे गप्प आहेत. तेच उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते ना, आरक्षण नवीन रद्द झालं होतं त्यावेळेस चवताळून उठत होते, सगळीकडे मोर्चे काढत होते, विसरू नका.
माध्यमांनी याच्यावर पण चर्चा केली पाहिजे. बऱ्याच माध्यमातल्या मित्रांना मी चर्चा करत असतो त्यावेळेस कळतं, अरे तुम्ही चर्चा बंद केल्या, तुम्ही भूमिका त्या ठिकाणी मांडू म्हणजे मांडल्या तर दाखवत नाही किंवा मांडू तुम्हाला कदाचित दिल्या जात नसतील. सरकार विरोधात काहीच बोलायचं नाही, सरकार विरोधात काहीच मांड, अरे सरकारच्या विरोधात बोलायची काय गरज आहे? जर वर्षानुवर्षाचा लढा आहे आणि तो तुमच्याकडे प्रलंबित आहे, मागण्या त्याच्यावर विचार करा. आणि तुमच्याकडे फार कायदे पंडित आहेत तर सोडवा ना मुद्दे. आंदोलन का दाबताय, आंदोलन का दाखवत नाही? जरांगे पाटलांनी आता नगर जिल्हा सोडून एकदा पुणे जिल्हा किंवा मुंबईच्या दिशेनं ज्यावेळेस निघतील ना त्यावेळेस तुम्हाला ती ताकद कळेल. आणि जे जे वेगळ्या वेगळ्या समाजाचे वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या माध्यमातून जे लाचार काही हातावर धरलेत, अख्खा समाज त्यांच्या दावणीला बांधला जातोय, हेही विसरू नका. त्याच्यामुळं तुम्ही कितीही पेड कार्यक्रम करा, सैलाब ज्यावेळेस संवैधानिक मार्गाने मुंबईच्या दिशेने येतोय, लवकर निर्णय घेऊन टाका तुम्ही, नाहीतरी नाही अयोध्येला गेले, गुलाल उधळू द्या, नुकसान न करता काहीतरी, नुकसान न करता म्हणजे जी पोरं परीक्षा देत आहेत, जे सारथीमध्ये लटकली, जे महाज्योतीमध्ये लटकलीत, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून एवढे प्रश्न आहेत की मला किती मांडावं आणि किती नाही, एवढं माझ्या मनामध्ये साचलेलं आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, एवढं सगळं महाराष्ट्राकडून सरकारला आणि सरकारकडून महाराष्ट्राला अपेक्षा असताना सुद्धा जाणीवपूर्वक जर आंदोलन कोणी असं फिरवणार असेल तर ते होणार नाही. माध्यमांना आंदोलन दाखवावंच लागेल आज न उद्या, लक्षात घ्या, कारण त्यांच्या टी आर पीचा विषय आणि एकच नेता आहे, त्यांनी जर सांगितलं की निघालोय तर आता ते निघालेले आहेत, तेवढा फक्त सरकारने गांभीर्याने विचार करून हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचावं. कारण जरांगे पाटलाने सांगितलेलंच आहे, घराबारासहित लहान मुलांसहित बाहेर पडा, याचा अर्थ हजारोनी नाही लाखोनी, लाखोनी नाही कोट्यावधी, हे सगळे जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणा देत निघालेत. याचा संघ सरकारने माध्यमांना फोन करून बातम्या न दाखवावं हे सांगण्यापेक्षा बातम्या दाखवा, पण ते समाजाला काहीतरी दिशा देतील हे दाखवा, एवढंच सांगावं आणि विनाकारण टंगडे टंगडे घालू नये. धन्यवाद मित्रांनो. मुद्दा समजला असेल तर फक्त शेअर करा, कारण आपलं हे जे माध्यम आहे ना हे फार ग्रेट आहे, आपोआप लोकांपर्यंत घेऊन जातं आणि लोकांचं प्रबोधन होतं.
अंधभक्तांच्या नादी नाही लागायचं, त्यांना मेंदूच राहिलेला नाही. ते कुठल्याही गोष्टीला त्या ठिकाणी निगेटिव्ह घेतात. आपण मात्र तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय म्हणून सामाजिक सलोखा, सामाजिक एकता आणि समता, समानता आणि बंधुता राखून पुढे जायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.